नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा - घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण बारा हजार दोनशे त्रेपन्न कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज भारी कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा सहाशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा - घोडेगाव येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.